शिवसेना सचिव संजय मोरे यांचे नांदेड शिवसेनेच्या वतीने करण्यात आले जंगी स्वागत. आज रोजी शिवसेनेचे सचिव संजय मोरे हे नांदेड येथे आले असता त्यांचे रेल्वे स्थानकावर आगमन होताच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी करत, फुलांचा वर्षाव करत जंगी स्वागत करण्यात आले. तसेच रेल्वे स्थानक ते शासकीय विश्रामगृहपर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेना नांदेड दक्षिण व उत्तरचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ज्या अर्थी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री हे लोकसभाच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर दौरा काढलेला आहे आणि त्यांचा येत्या 10 तारखेला हिंगोलीचा दौरा असून आणि ते नांदेडच्या विमानतळावर त्यांचं आगमन होणार आहे. त्या अनुषंगाने आज शिवसेना सचिव आदरणीय मोरे साहेब आणि मराठवाडा नेते आमचे संपर्क प्रमुख आदरणीय आनंदजी जाधव साहेब यांचं आज आगमन झालेलं आहे देवगिरीने आणि त्यांचं नांदेडचे सर्व दक्षिणचे पदाधिकारी, उत्तरचे पदाधिकारी या सर्वांनी मिळून साहेबांचं भव्य स्वागत केलं. 50-60 किलोचा हार टाकून मोटारसायकल रॅली आणि दोन चाकी वाहनांची रॅलीने त्यांचं रेस्ट हाऊसपर्यंत त्यांचं आज भव्य दिवस स्वागत करून त्यांचं आगमन केलेलं आहे. त्या रॅलीमध्ये संपर्क प्रमुख साहेबांच्या आदेशावर लाडके असल्यामुळे त्यांच्या या एका आवाजावर शेकडो कार्यकर्त्यांनी उत्सुकपणे सहभाग घेऊन साहेबांचं जल्लोषाने स्वागत केलेलं आहे.